आहे आहे की माझ्यासाठी? तर प्रशिक्षणार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूयात. हां दादा.
शासनाने जसं आम्हाला निवडणुकीच्या नावाने आम्हाला या प्रशिक्षणामध्ये आम्हाला जी ही आपलं भरती काढली, या भरतीच्या एक लाख बत्तीस हजार युवक आम्ही या योजनेमध्ये आहेत.
हां हां
सहा महिन्याचे आम्हाला पाच महिने केले, पाच महिन्यानंतर आमचा विषय काय?
हां
शासनाने जर आम्हाला निवडणुकीच्या नावाने आम्हाला वापर केलेला आहे, निवडणुकीनंतर आता त्यांची त्यांचं काम झालं, आम्ही पुन्हा येऊ पुन्हा येऊ म्हणतात, आम्ही पुन्हा जाऊ कोणच्याकडे?
हां हां हां
हे विषय आम्ही शासनाला उत्तर देण्यासाठी आज आम्ही एवढ्या आज मोठ्या संख्येने आलो आहेत.
हां
आम्हाला जसं ते आम्ही निवडणुकाच्या नावाने आम्ही यांना सरकारनं आम्हाला जसं निवडणूक करून आम्ही त्यांना म्हणजे मतदान देऊन आम्ही हाण- हाणलेलं आहे, त्याच आज आज सरकाराचा आम्हाला उत्तर पाहिजे, ते सरकार आम्हाला उत्तर देत नाहीत आणि त्या उत्तरासाठी आम्ही आज एवढे प्रशिक्षण आम्ही आज आझाद मैदानावरती आज गाठलेले आहे.
हां हां नाही, आता तुम्ही ताई मोठ्या संख्येनं मरीन ड्राईव्हवरती जातात, महिलांची संख्या खूप मोठ्या संख्येने ताई, तुम्हाला काय वाटतं महिलांच्या दृष्टिकोनातून तरी शासनाने?
महिलांची संख्या ह्या भरतीमध्ये पण खूप जास्त आहे.
हम्म, हम्म.
तर बस याचा आता जर आम्हाला न्याय नाही दिला तर कन्फर्म याचा कुठेतरी इम्पॅक्ट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींवर होणार.
हा नाही, पण एकंदरीत शासनाने लाडका भाऊ लाडक्या बहीण असं म्हणाल्या, परंतु या योजनेमध्ये लाडक्या बहिणींची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि ते आमचे खूप मोठ्या प्रमाणात
आज बहिणी भिजल्या त्या त्या ठिकाणी अक्षरशः उपाशी होत्यात, लहान लहान मुलांना ते घेऊन आलेले होते आणि एक विधवा महिला सुद्धा आलेल्या होत्या.
हो भिजल्या, आज बहिणी भिजल्या,
काय म्हणता एकंदरीत महिलांच्या बाबतीमध्ये सरकार असंवेदनशीलपणे बघतंय का?
खूप असं.
तुम
आता एक मुलगी तिथे बेशुद्ध पडली.
हा यस
हां, ती बहीण नाही त्यांची लाडकी, तिने पण फॉर्म भरला होता, म्हणजे लाडकी बहीण आहे ती.
बरोबर बरोबर
सरकार विचारच नाही करत आहे, याचा कुठेतरी इलेक्शनवर खूप मोठा परिणाम होणार आहे. आम्ही वोट तर नाही करणार, वरतून आमच्या घरातले पण नाही करणार, भाऊ बहीण मम्मी पप्पा हे पण वोटिंग ते घालवतात आहे.
हां हां
कारण की ही जी योजना जी प्रत्येक जिल्ह्याची नाही आहे, महाराष्ट्रामधनं योजना काढल्यात प्रत्येक
कुठेतरी हे सरकार
नाही, परंतु एकंदरीत निवडणुकीचा इम्पॅक्ट सोडा, परंतु सर्वसामान्य माणूस म्हणून जे सरकारने संवेदनशीलपणे युवकांच्या प्रश्नाकडे बघायला पाहिजे, कारण की युवक हा कोणत्याही देशाचा कणा असतो, त्याच्यावरती संपूर्ण राष्ट्राची उभारणी होत असते. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या प्रश्नांकडे शासन इतक्या म्हणजे विशेष ठीक आहे की जे प्रशिक्षणामध्ये नाही आहेत किंवा कुठल्याच प्रोसेसमध्ये नाही आहेत त्यांना त्यांच्याबद्दल सरकार असंवेदनशील असणं साहजिक आहे, परंतु प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थी संदर्भात असं असंवेदनशील असणं तुम्हाला कसं वाटतं? एकंदरीत तुमची भूमिका बद्दल?
इलेक्शनच्या मुमेंटला पहिलं तर ते रोजगार दिलाय असं बोललेले आणि आहे त्या ठिकाणी कायम करणार, आणि आता बोलतात की आम्ही एकनाथ शिंदे सर आणि देवेंद्र सर पण बोलले होते आणि मंगलप्रभात लोढा सर हे बोलले होते की पन्नास टक्के कायम करणार.
हो हो असं बोलले, असं कोण बोललं होतं? आणखी हा हा हम्म
तर अशा पद्धतीचे स्टेटमेंट केले गेले होते आणि आता ते बोलतात का कायम रोजगार देणार असं आम्ही बोललेलोच नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा हा
किंवा आम्ही बघू किंवा आश्वासनं देणं, आश्वासनावर किती दिवस राहणार आम्ही?
हा बरोबर
आमचं आयुष्य असंच काढायचं का आम्ही पाच दहा वर्ष?
बरोबर.
ताई, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आलेला आहात आणि अ, एकंदरीत तुमच्या जिल्ह्यामधून आलेल्या महिला प्रशिक्षणार्थींची संख्या किती आहे?
मी मुंबईची, पण प्रशिक्षण ठाण्यामध्ये घेते आणि ठाण्यातून चारशे पन्नास आले होते आज.
अच्छा अच्छा. आणि मग तुम्ही मुंबईवरून जर ठाण्यामध्ये जात असाल तर तुमचा अप अँड डाऊनचा खर्च जर आपण अ, त्याच्यामध्ये ये जाचा खर्च
काहीच राहत नाही खाली, काहीच नाही राहत.
आमचा काहीच खर्च राहत नाही आहे. आमचा ॲक्च्यु मुंबईपासून आमचा यो- जवळ आहेत. आम्हाला एवढं नाही, जे गावाकडनं ते तीनशे किलोमीटर सातशे किलोमीटर जे येत आहेत ते गाड्यामधनं का का- काही लोकांना ज- बसायला जागा नाही, झोपायला जागा नाही, ते कसे काय हाल काढून आलेत हे त्यांच्या न्यायासाठी आले.
हां,
शासनानं एवढा सुद्धा माहिती नाही. लोक न्यायासाठी आज कुठपर्यंत चालले आहेत.
बरोबर.
बेरोजगार झाल्यानंतर याचा मुद्दावरती आता आमचं काय एक महिना बाकी आहे प्रशिक्षणचा. आता एक महिना प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही करणार काय?
हां हां
या योजनेने सरकारने जेव्हा योजना काढली, ही चांगली योजना करून जे काही लोकांचे चांगले पेमेंट, चांगला तर काम होता, सरकारने आपला आम्हाला स्वतःने सांगितलं तुम्हाला परमनंट करूया.
हां
आम्हाला परमनंटची अपेक्षा नाही आहे, तुम्ही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेस, सरकारी कॉन्ट्रॅक्टवरती बेसवरती घेतलं तरी आम्ही चालेल, हे नंतरचा विषय.
हां हां
पण तुम्ही असं सहा महिन्यानंतर तुम्हाला रोजगार देणार ना, सहा महिन्यानंतर तुम्हाला पा परत पाच महिने रोजगार देणार, हे पण प्रशिक्षणच्या नावाने आम्ही किती करणार? अकरा महिने आम्ही प्रशिक्षण घेतलेले आहेत. जे आस्थापनातले जेवढे जे आहेत क्लर्क ते काम करत नाही, आज आ- त्यांचे कामं आज आम्ही करतोय.
हां
कारण की आपल्याला दोन हजार आता आमच्या जे डिपार्टमेंटमधले काही प्रशिक्षण आहेत
हां
दोन हजार सत्तावीसपर्यंत अर्धे साठ ते पन्नास टक्के रिटायर होत आहेत. तर कामाला गरज आहेत, कामाची गरज आहे.
हां
आता काही पगार वगैरे काढायचं, आस्थापनामध्ये कोणाची पेन्शन काढायची, हे कामं आमच्याकडे देतात.
अच्छा.
हे आम्हाला प्रशिक्षण दिल्यात नाही आहे फुल.
हां.
आम्ही अकरा महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण नगरपालिके शासकीय जेवढे कामं आहेत आम्ही पूर्ण झालेलो आहे, शिक्षण झालेलं आहे, आमचं ट्रेनिंग झालं आहे. पण त्या बेसवरती आम्हाला काहीतरी प्राधान्य आम्ही द्या, त्या आशेने आज आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलो आहेत. तुम्ही त्या
तुम्ही आता मरीन ड्राईव्हकडे जातायत, तुम्हाला काय वाटतं? ज्या त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी रोडवरती थांबलेले आहेत. मी करतो पुढची रिपोर्टिंग. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठ्या संख्येनं गुरुजनवरती हे तुम्ही सगळं बघताय.